वळूया पुढच्या बातमीकडे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी मोठा आरोप केलेला आहे. भाजपचं खरं टार्गेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत असा आरोप पटोलेंनी केलाय. जरांगे यांच्या आंदोलनाची SIT चौकशी करण्याचे आदेश देऊन भाजपनं मुख्यमंत्री शिंदेंवर निशाणा साधल्याचा दावा पटोलेंनी केलाय. तर जरांगेसोबत वाटाघाटी एकनाथ शिंदे करत होते, मात्र SIT स्थापन करण्याचा निर्णय ज्या बैठकीमध्ये झाला त्या बैठकीला मात्र शिंदे उपस्थित नव्हते. त्यामुळे SITचं खरं टार्गेट कोण आहे हे पाहिलं पाहिजे असं सूचक वक्तव्य शरद पवार गटाचे आमदार rohit pawar यांनीही केलंय.
हे जे जरांगे पाटलावरची SITचं जे पूर्ण धागेदोरे कोणावर आहेत, OSD कोणाचा होता तिकडे जरांगेच्या संपर्कात, काय नाव होतं त्याचं, मंगेश चिवटे. ते काय चिवट चिवट करत होते तिकडे. आता हे SITचं निशाणा कोणावर आहे, ते इनडायरेक्टली भाजपनी एकनाथ शिंदेंना टार्गेट केलेलं आहे असं चित्र या SITच्या मागं दिसते आहे. जरांगे पाटील हे फक्त निमित्त आहे.
जेव्हा आंदोलन जरांगे पाटील करत होते तेव्हा चर्चा, नेगोशिएशन, त्याच्याचबरोबर इतरही काही गोष्टीची आरक्षण कसं देता येईल, काय करता येईल या बाबतीत एकनाथ शिंदे साहेबांचे सर्व OSD, त्यांचे नेते, त्यांचे मंत्री हे कुठंतरी जरांगे पाटलांशी बोलत होते. त्यामुळे SIT काल जी स्थापन झाली ते सुद्धा मुख्यमंत्री उपस्थित नसताना मग खरं टार्गेट कोण आहे हे कुठंतरी आपल्या सर्वांना बघावं लागेल.